Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे शिळा राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या चपात्यापासून मस्त अशी तुकडे कसे खमंग असे तुकडे कसे करायचे ते पाहणार आहे. खमंग असा आपण एकदम मस्त नाश्ता कसा करायचा ते पाहणार आहे. मस्त एकदम छान असं आपण चपातीपासून मस्त असा नाश्ता बनवलेला आहे बघा, छान झालेला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम मस्त एकदम चविष्ट आणि एकदम छान असा हा नाश्ता होतो बघा शिळ्या राहिलेल्या चपातीपासून. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकताय सर्वप्रथम इथे तीन ते चार आपल्या चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत. आता त्यापासून आपण छान असा नाश्ता बनवणार आहे, तुकडे बनवणार आहे. आता ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत, हातानेच मी या बारीक करून घेतलेल्या आहेत बघा. एकदम बारीक करायच्या म्हणजे चव छान लागते. आता इथे बघू शकताय त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये एक छोटी पळी तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल थोडं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कडे तेल घातलेलं आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. छान फुललेले आहेत मोहरी जिरे. त्यात सात ते आठ कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. कढीपत्ता चांगला परतलेला आहे बघा, मस्त कढीपत्ता घाला, खमंग असं छान चव लागते. एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक बारीक असे चिरलेले घातलेले आहेत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय कांदा आपल्याला चांगला असा खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद घालते, जास्त घालणार नाही मसाले. हळद आणि लाल तिखट घालणार आहे. आपण मिरची घातलेलीच आहे, त्या अंदाजने लाल तिखट घालायचं. इथे मी एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घाला बघा. इथे हळद आणि लाल तिखट मी छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता छान तेल परतून घेतलेलं आहे, बघू शकता. यामध्ये जे बारीक केलेले आहे आपण तुकडे ते घालून घ्यायचे. एकदम बारीक केलेले असं चपातीचे तुकडे यामध्ये घालून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करून आपल्याला ती दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचं बघा. या पद्धतीने छान चव लागते बघा. मी हे छान असं दोन ते तीन मिनटं परतून घेते या पद्धतीने, चवीला छान लागते बघा. नक्की या पद्धतीने करून बघा. इथे बघू शकताय मसाल्यांबरोबर ह्या मी परतून घेते मस्त असं. इथे बघा तीन ते चार मिनिटानंतर हे छान असं परतलेलं आहे, मिक्स करून परतलेलं आहे. त्यात थोडंसं मीठ घालायचं, चपातीमध्ये मीठ असतंच त्या अंदाजने थोडंसं मीठ घालायचं. आणि यामध्ये बघा थोडंसं मी चार ते पाच चमचे छोटे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते पण घातलेलं आहे. आणि मीठ आणि कूट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा कूट आणि मीठ मी मिक्स करून दोन ते तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. मस्त अशी चव लागते बघा छान. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा.
सगळ्यात शेवटी इथे बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते. इथे कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. ते बघू शकताय मी कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनटं परतून घेतलेलं आहे, छान चव लागते बघा मस्त. छान असे आपले झटपट आणि खमंग असे चपातीचे तुकडे छान तयार झालेले आहेत. खमंग असा आपला चपातीपासून नाश्ता तयार झालेला आहे. मी सर्व करते. मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकताय मस्त असा बघा, तुम्हाला बघूनच कळते छान असे आपले चपातीचे तुकडे छान तयार झालेले आहेत. खमंग आणि एकदम चविष्ट असे तयार होतात बघा मस्त आणि छान असे होतात बघा. तुम्ही पण या पद्धतीने चपातीपासून असा नाश्ता नक्की बनवू शकता. छान झालेले आहेत, बघू शकताय. नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.